नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजच्या नंबर वन टिप्समध्ये तुमचं स्वागत करत असताना परत एकदा व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो की येणाऱ्या चार पाच दिवसाच्या पावसाळी वातावरणामध्ये, सातत्याच्या पावसामध्ये टोमॅटो पिकामध्ये फुलांचं सेटिंग आणि फळावर कुठल्याही पद्धतीत डाग येऊ न देता, चांगल्या पद्धतीत फुलांचं ड्रॉपिंग होऊ न देता आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. थोडक्यात आजच्या नंबर वन टिप्स आहे की जिथं जिथं सेटिंग सुरू झालंय, फुलं दिसताय, तिथं कुठल्याही पद्धतीत पानांवर कुठलाही डाग येऊ न देता चांगलं सेटिंग करून फळाची फुगवण आपल्याला चांगली कशी बनवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. नंबर वन टिप्स परत एकदा सांगतो की जे प्लॉट फ्लावरिंग नंतर सेटिंगला आहेत, फ्लावरिंग नंतर सेटिंग, फ्लावरिंग नंतर सेटिंग, सेटिंग नंतर या पाच दिवसाच्या पावसामध्ये फुलांचं ड्रॉपिंग होऊ द्यायचं नाही, वरती जे फुलं आहेत आणि त्याच दरम्यान फळावर आणि पानांवर कुठल्याही पद्धतीत फंगल डिसीज त्या ठिकाणी येऊ द्यायचा नाही. त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. आपण या ठिकाणी ज्या शेतकऱ्यासोबत उभे आहोत त्यांची परी व्हरायटी आहे. याच्या अगोदर एक व्हिडिओ व्हिडिओ त्या ठिकाणी दिला होता. तर दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
भाऊसाहेब संतू थेटे,
राहणार
गिरणारे,
तालुका जिल्हा नाशिक.
नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
सत्तर वीस चाळीस सत्तावीस सहासष्ट.
आपली ही परी व्हरायटी गावरानमध्ये या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही, बी एस एफची व्हरायटी आहे.
नाही, बरोबर.
आपण जर बघितलं या ठिकाणी हे जे गोल फळं दिसत आहेत गावरान टाईप आणि सेटिंग वरती पूर्ण फुलं पण दिसत आहेत, सेटिंग चांगलं होतंय आणि पान एवढ्या पावसामध्ये कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी करपा असेल, जंतू असेल, फळावर कुठलाही डाग नाही आणि सेटिंग पण वरती फुलं दिसत आहे.
हम्म.
पूर्ण प्लॉट एवढ्या पावसामध्ये खूप चांगला आहे. खाली मल्चिंग पेपर नाही, सातत्याने पाऊस आहे. एकंदरीत थेटे साहेब तुम्हाला एकच प्रश्न विचारतो की गेल्या दोन वर्षापासून म्हणजे तिसरं वर्ष आहे डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही घेताय आणि या वर्षी जर आपण बघितलं तर म्हणजे नागपंचमी लागवड जी आपली नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम पट्टा आहे, मग गिरणारा असेल, दिंडोरी, त्र्यंबकेश्वरचा काही भाग असेल, इथं नागपंचमीची लागवड होती आणि ही उशिरा झाली वापसा कंडिशन नसल्यामुळं सातत्याचा पाऊस आणि जरी लागवडी केल्या तरी सातत्याने पाऊस आतापर्यंत सुरू आहे.
हम्म.
या सगळ्या पावसाच्या परिस्थितीमध्ये तुमचा हा प्लॉट डॉक्टर किसानच्या माध्यमातून काय वाटतो तुम्हाला, कसा झाला?
चांगलं झालं एकदम. म्हणजे डॉक्टर किसानच्या पूर्ण शेड्यूल वापरल्यामुळे ना खूप फरक पडला.
आणि मी जे तुम्हाला सांगितलं होतं गेल्या वर्षी जो तुमचा पहिला प्लॉट म्हणजे गेल्या वर्षीचा प्लॉट संपला त्यावेळेस तुम्ही मला विचारलं की सर परी व्हरायटी विचारताय, व्यापारी विचारताय, लावू का नको, आणि ती लावल्यानंतर आता काय अनुभव वाटतोय तुम्हाला?
हम्म. नाही, खूप बदल आहे, खूप बदल बी ना आवक बी आता एवढा मंदीमध्ये सगळ्यात टॉपला एक नंबर विक्री ह्याच मालाची होऊ राहिली आज.
आता हे जर आपण बघितलं या फळाची म्हणजे किपिंग क्वालिटी हे जर आपण बघितलं, हे गोल फळ या ठिकाणी आपण बघतोय, दर्जेदार असा हा वरती हा जो प्रकार आहे किंवा हा पंजा आपण बघतोय.
हम्म.
थोडंसं पुढं जाऊ आपण, या पुढे या.
हे बघा, हे जे फळ सेट होतंय खाली पूर्ण पंजा सेट होतोय, याचा आकार बघा पूर्ण गावरानमध्ये मोडतं आणि याचे पानांची संख्या बघा, वरती पण सेटिंग म्हणजे इथं पण सेटिंग होतं, इथं सेटिंग होतंय, इथं सेटिंग होऊ राहिलं, इथं म्हणजे वरती इथपर्यंत सेटिंग होतंय, पानं पण चांगले. याच्यासाठी आपण आजचा जो व्हिडिओचा विषय आहे नंबर वन टिप्समध्ये, या सातत्याच्या पावसामध्ये मग तुमची परी व्हरायटी असेल, तुमची आर्यमान असेल, तुमची झिरो एकशे आठ असेल, तर त्या ठिकाणी एकवीस चौऱ्याहत्तर असेल, टोमॅटो प्लॉटमध्ये या येणाऱ्या पावसामध्ये पुढच्या पाच सहा दिवसामध्ये सुरू झालेले प्लॉट असतील किंवा पंधरा वीस दिवसात प्लॉट सुरू होतील, त्या प्लॉटांसाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, काय नंबर वन टिप्स वापरल्या पाहिजे. सर्वात प्रथम सकाळी तुम्हाला बारा एक वाजेपर्यंत जो वेळ मिळणार आहे या अवकाळी पावसाच्या स्वरूपात, इथं तीन फवारण्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये सकाळी सकाळी जे प्लॉट सेटिंगला आहे, सेटिंग झालेलं आहे, सेटिंग झालेलं आहे, जे प्लॉट सेटिंगला आहे, जे प्लॉट सेटिंग झालेले आहे, प्लॉट सुरू व्हायला दहा पंधरा दिवस बाकी आहे, तिथं पहिली फवारणी त्या ठिकाणी सकाळी अगदी दव बादडामध्ये सकाळी आठ साडेआठ नऊ साडेनऊ दहाच्या आत फवारणी केली गेली पाहिजे. तिथं तुम्हाला फवारणी करायची आहे, दोनशे लिटर पाण्याला एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. तिथं फवारणी करायची, फळावर डाग आला नाही पाहिजे, वरती जे फुलं दिसत आहे ते फळ त्या फुलाचं फळामध्ये रूपांतर झालं पाहिजे, पानावर कुठलाही डाग आला नाही पाहिजे. त्यासाठी एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटरचं प्रमाण सांगतो, तिथं तुम्हाला घ्यायचं आहे. नेचर प्रॉफिट चारशे ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम. एकच दिवस जाऊ द्या, एक दिवस गॅप जाऊ द्या, पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी स्प्रे घ्यायचा आहे. नेटिओ नेटिओ तुम्हाला घ्यायचं आहे शंभर ग्रॅम, त्याच्यासोबत कोसाईड शंभर ते दीडशे ग्रॅम आणि सिलिकॉन अडीचशे ग्रॅम. तिथं पानं तुमचे सुकलेले पाहिजे. जर पानं ओले राहत असतील तर तिथं I P L बायोलॉजिकलचं ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही घ्या. त्याच्यानंतर पुढचा स्प्रे परत एक दिवस जाऊ द्या, जर पानं असे सुकलेले दिसत दिसताय आणि आपल्याला त्या ठिकाणी वेळ मिळतोय, दुपारून पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, वरती ढगाळ हवामान आहे, उष्णता वाढलेली, आर्द्रता वाढलेली, त्यावेळेस ॲमिस्टार टॉप दोनशे मिली आणि कवच दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. याच दरम्यान तुमचं झाड हे त्या ठिकाणी प्रतिकार क्षमता कशी तयार करून ठेवील, रूट झोन कसा ॲक्टिव्ह राहील, त्याच्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच litre four stroke master root kit एक नग आणि गूळ चार किलो हे एकत्र रात्रभर भिजवून घ्या आणि जमिनीतून द्या. याचा फायदा तुम्हाला या चार पाच दिवसाच्या पावसानंतर जेव्हा पाऊस उघडीप देईल तेव्हा तुमच्या आजूबाजूचे प्लॉट खराब होतील, पण तुमचा प्लॉट त्या ठिकाणी तसाच ॲक्टिव्ह राहील. त्यासाठी तुम्हाला ह्या महत्त्वाच्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. टिप्स नंबर वन मध्ये परत एकदा सांगतो, परत एकदा तुम्हाला सांगतो, जे प्लॉट चार पाच तोडे झालेले त्या प्लॉटांसाठी दोन फवारण्या सांगतो. त्यामध्ये जे चौथा पाचवा तोडा आहे त्या शेतकऱ्यांनी पहिला स्प्रे घ्यायचा आहे ॲग्नॉर पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल पाचशे ग्रॅम. त्याच्यानंतर एक दिवस किंवा दोन दिवस जाऊ द्या, सूर्यप्रकाश मिळतोय, सकाळी पानं कोरडे आहे, तिथं मिरावेज ड्यू सिजंटाचं मिरेवेज ड्यू तुम्हाला घ्यायचं आहे एकरी दोनशे मिली आणि त्याच्यासोबत सिमोडिस एकरी दोनशे चाळीस मिली अशा पद्धती एकराचं प्रमाण सांगतोय, दोनशे लिटरचं नाही, हे पण लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो. आता तुम्ही पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्ही त्या ठिकाणी दिलंय पाच litre four stroke master root kit आणि गूळ. त्याच्यानंतर चार ते पाच दिवसाने पावसाने उघडीप दिली, हे पावसामध्ये द्यायचंय, पाणी असेल दलदल असेल तरी ड्रिपच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन जर तुम्ही दिलं तर तुमच्या प्लॉटची प्रतिकार क्षमता चांगली राहून तुम्ही पावसात केलेल्या फवारण्यांचे रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी चांगले मिळतील. फळावर तडे जे जातील, ॲग्नॉर आणि अँट्राकॉल चौथ्या पाचव्या तोड्याला जो स्प्रे देत आहे, त्याच्यानंतर दोन दिवसाने वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. याच दरम्यान या वातावरणामध्ये फळ पोखरणारी अळी असेल, नागअळी असेल, याचं आगमन तुमच्या प्लॉटकडे येऊ शकतं. तिथं तुम्ही कीटकनाशकचा स्प्रे करत असताना जसं मी तुम्हाला सांगितलं मिराड्यू सिमोडिस असेल, ओरिंडिस अल्ट्रा सिमोडिस असेल, हे स्प्रे तुम्ही नाही घेतले, रेग्युलर स्प्रे तुम्ही ॲग्नार अँट्राकॉल असेल, संचारकोटी झेड अठ्ठ्याहत्तर असेल, कुमानेल कवच असेल, कुमानेल झेड अठ्ठ्याहत्तर असेल, इतरही साप असेल, हे वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा वापर करत असाल तर तिथं वायगो आणि मोहेंटोडीचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी द्या. वायगोचं प्रमाण दोनशे लिटरला ऐंशी मिली, मोहेंटोडी दोनशे मिली असा एक स्प्रे करा. आणि सेकंड ड्रिपचं ॲप्लिकेशन या प्लॉटांसाठी, जे प्लॉट पंधरा वीस दिवस उशीर आहे आणि त्याच दरम्यान बाजारभावाची तीव्रता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्ही सगळे जे वेट अँड वॉच करताय, दोन ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो व्हिडिओ मी देईल. गांधी जयंतीच्या दिवशी दोन ऑक्टोबरला ऑक्टोबर महिन्यात आणि नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यात कसे बाजारभाव राहतील तो दोन ऑक्टोबरला व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला बाजारभाव वाढणारे पण आपले प्लॉट या अवकाळी पावसाच्या सावटामधून वाचवायचे कसे, त्यासाठी आपला खर्च कमी ठेवून आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी फवारणीचं नियोजन सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल. आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की जे प्लॉट सेटिंग झालेले आहे, सेटिंग सुरू झालेलं आहे, पंधरा वीस दिवसात सुरू होतील, तिथं पाच litre four stroke master root kit आणि गूळ दिल्यानंतर सहा ते सात दिवसाने एकरी पाचशे ग्रॅम धनकीर्तीचं रॅडिक्स आणि पाच किलो तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. पाच किलो तुम्हाला अकरा चौवेचाळीस अकरा किंवा पंधरा तीस पंधरा किंवा नीट लक्षात घ्या अकरा चौवेचाळीस अकरा पाच किलो किंवा पंधरा तीस पंधरा पाच किलो किंवा दहा चाळीस चाळीस चार किलो या तिघांपैकी कुठली ग्रेड तुम्ही घ्या आणि त्या जमिनीच्या माध्यमातून फोर स्ट्रोक रूट किट आणि गूळ दिल्यानंतर सहाव्या सातव्या दिवशी ते जमिनीच्या माध्यमातून द्या. पाणी दलदल असू द्या. आणि तुम्हाला सांगितलं की सातत्याने येणाऱ्या पावसामध्ये या प्लॉटांची कशी काळजी घ्यायची. जिथं फुल ड्रॉपिंग होत असेल तिथं दोनशे लिटरला मॅक्सवेल फिनिक्स हायटेकचा मॅक्सवेल अडीचशे मिली, कुमानेल पाचशे मिली, रोको दोनशे ग्रॅम. जर फुलं पिवळे पडताय, सेट होत नाही, पिवळे पडून जात आहे, दांडा पिवळा पडतोय, फळामध्ये सेटिंग होत नाही, पाच सहा फुलांचा पंजा आहे, म्हणजे जसं थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, हा जो पंजा पूर्ण सेट झालाय, हे बघा हा पंजा पूर्ण सेट झालाय. असा होत नसेल तर एक थोडंसं तुम्हाला दिसतंय की हे एक फळ सेटिंग होणार नाही, पण असा पूर्ण पंजा जर सेटिंग करायचा आहे, हा जो पंजा निघतोय हा पूर्ण सेटिंग करायचा आहे आणि तिथं तुम्हाला ड्रॉपिंग वाटत असेल या बाजूला, इकडे दाखव रे कॅमेरा, इथं बघ वरती जे फळं सेटिंग होत आहे, इथं अशी सेटिंग मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं, इथं सेटिंग मिळवण्यासाठी तुम्हाला प्रोसेल दोनशे ते अडीचशे मिली पोटॅशियम सोनाईट आठशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम. आज तुमचा काय स्प्रे चालू आहे या प्लॉटला?
प्रोसेल आणि पोटॅशियम आणि बोर आणि रोको.
बोरान आणि रोको, तोच मी स्प्रे सांगितला. तो दोनशे लिटरला प्रोसेल दोनशे ते अडीचशे मिली पोटॅशियम सोनाईट आठशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम. जर ड्रॉपिंग होत असेल तिथं मॅक्सवेल अडीचशे मिली फिनिक्स हायटेकचं, तिथं कुमानेल पाचशे मिली आणि रोको दोनशे ग्रॅम. जर ड्रॉपिंग होत आहे, पंजा पूर्ण गळून जातोय, फुलं पिवळी पडताय, तिथं तो स्प्रे द्यायचा आणि जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर टेकॅल पाच किलो कॅल्शियम नायट्रेट जिथं ड्रॉपिंग होतं तिथं. थेटे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो की हे तिसरं वर्ष तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेताय, हे वर्ष तर खूप खडतर आहे, एकंदरीत काय अनुभव आला या खडतर वर्षात सातत्याच्या पावसामध्ये?
या इतक्या पा पावसामध्ये बरो बरोबरचे प्लॉट इतके खराब झालेले आहे. आपण वेळोवेळी चौथ्या दिवशी स्प्रे आणि आठव्या दिवशी खतांचं ॲप्लिकेशन ते कम्प्लीट त्यात थेरून चालू आहे, त्याच्या पलीकडे बाहेर काही चालू नाही.
ॲप्लिकेशन
चौथ्या दिवशी आत मी परत पावडर पण मारलेली नाही. ते अं, जर चौथ्या दिवशी पावडर आणि बस तेवढंच तितकंच.
जर चौथ्या दिवशी पावडर जी दिलेली ती मारायची, त्या दिवशी पाऊस असला तर एक दिवस डिले पण होईल, तरी प्लॉटला काय अडचण आहे?
एक एक्स्ट्रा हा बरं पण नाही नाही आठ दिवस मी तुम्हाला मागं फोन करून बोललो का मला आठ नऊ दिवस पाऊस चालला असताना मला स्प्रे गेलाच नाही. त्यावेळेस थोडी मला आळी थोडी जाणवली होती, ती आम्ही खोडून घेतली वर्षभर थोडं पण पळ.
बर बर नक्कीच मित्रांनो, या सगळ्या अनुभवाच्या माध्यमातून तुम्हाला नंबर वन टिपच्या माध्यमातून सातत्याने या सततच्या पावसाने वाढलेल्या उष्णतेमध्ये येणाऱ्या अवकाळी पावसात आपले प्लॉट कसे जगवायचे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.